नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज मी एक वेगळा विषय घेऊन आलेली आहे. जसं की मी तुम्हाला काही दिवसांपूर्वी कम्युनिटीमध्ये सांगितलं होतं की मी ह्या विषयावर लवकरच बोलणार आहे. तर मला वाटलं आज आपण त्या विषयावर बोलून तो विषय एकदाचा उरकून घ्यावा आणि मग नंतर मग नेक्स्ट वीकपासून आपल्या रेग्युलर पॉडकास्ट आणि तेच रे रेग्युलर म्हणता येणार नाही, कारण आपण नेहमीच काही ना काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो. तर तसंच मी आज एक वेगळा टॉपिक, वेगळं कॅरेक्टर घेऊन आलेले आहे. तर ते कॅरेक्टर म्हणजे अंट्या रसम आणि त्याची अंटी नेपाळीण. बरेच दिवसांनी, रादर महिन्यांनी मी ह्याचा व्हिडिओ बघितला, म्हणजे व्हिडिओज बघितले आणि मला लक्षात आलं की याची बायको स्टील वर्क फ्रॉम होम आहे, अजूनही वर्क फ्रॉम होम करणार आहे रादर आफ्टर तिची जी काही आता डिलिव्हरीसाठी वगैरे तिने हे सुट्टी घेतली असेल, त्याच्यानंतर जेव्हा ती परत कामावर रिझ्यूम होईल तेव्हा ती वर्क फ्रॉम होमच करणार आहे. तर ते मला थोडंसं विचित्र वाटलं की अजूनही इंडियामध्ये वर्क फ्रॉम होम आहे, डिस्टन्स वर्किंग आहे, जे की बहुतेक देशांनी आता वर्क फ्रॉम ऑफिस किंवा आपण ऑन साईट वर्किंग ज्याला म्हणतो ते चालू केलेलं आहे. आणि मला वाटतं तेच बरोबर आहे आणि लवकरच ह्या गोष्टींना आळा बसला पाहिजे. आणि आता सगळं सगळ्या बाजूने सुरळीत झालं असताना, कारण सगळ्यांचं सगळं व्यवस्थित सुरळीत चाललं आहे, मग फक्त ह्याच बाबतीमध्ये कशाला काय प्रॉब्लेम आहे? या ना आता, आता या कामाला या, अव कामाला या, अव कामाला या. स्पेशली ह्या अंटी नेपाळींसारख्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी हे झालंच पाहिजे. हे लोकं प्रत्येक वेळेला प्रत्येक वारंवार बोलत असतात की आमचं असं आहे आणि आम्हाला हे छान आहे, ही फॅसिलिटी दिली आहे म्हणून आम्ही गावी राहतो आणि आम्हाला गाव आवडतं, आम्हाला ह्या आवडतं, आम्हाला इथे करमतच नाही, इकडे शांतता नाही, आम्हाला गावची शांतता आवडते, असं होतं तसं होतं, एवढं गावचं गुणगान गात असतात. तर मला असं वाटतं की ह्यांना एकदा असा मजा चकवला पाहिजे, ह्यांना ऑफिसला बोलवलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे, कंपल्सरी केलं पाहिजे की तुम्ही ऑफिसमध्ये येऊनच रिपोर्ट करायचं. आणि मग मला मजा बघायची आहे की ते कशाला प्राधान्य देतात आणि कसं काय ह्यांचं मग मॅनेज होतं आहे. कारण हे ह्या उड्या फक्त हे लोकं ह्यासाठी मा मारतात की ह्यांना हे पॉसिबल आहे किंवा ह्यांना हे हा ऑप्शन आहे. जर नसता तर तुम्ही काय केलं असतं? आणि असंही असंही तुम्हाला आये दिन कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी मुंबईला यावंच लागतं. जर तुम्ही इतकंच संपन्न आणि इतकंच सगळं छान छान असं समजता, मी असं नाही म्हणत आहे की गावी राहू नका किंवा गावाला नावं ठेवा, कुठेच कुठल्याच ह्याला नावं ठेवू नका, माझं इतकंच म्हणणं आहे. कारण प्रत्येक जागेचं, प्रत्येक ठिकाणचं आपलं आपलं महत्त्व आहे. जर इतकंच होतं तर मग तुम्ही गावी डिलिव्हरी करायची होतं. आता मालवण, सिंधुदुर्ग खूप छान प्र झालेलं आहे तिथे, नाही का? मग तिकडे तुम्ही तिकडच्या फॅसिलिटीचा उप उपभोग घ्यायचा होता ना, कशाला आले मुंबईला तुम्ही? राहिला प्रश्न तिच्या आईचा, तर तिच्या आ आईसाठी म्हणजे तिची आई इथे आहे म्हणून, तर मग तिच्या आईला तुम्ही गावाला नेलं असतं, तिथे तिची सोय झाली असती, तिथे तिने मदत केली असती ना. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला अजून एक इथे सांगावंसं वाटतं आहे की प्रत्येक वेळेला मुलाचे आईवडील हेच थकलेले किंवा म्हातारे किंवा त्यांना फारच प्रॉब्लेम्स आहेत असं का असतं? कारण म्हणजे हा थोडा वादाचा विषय ठरू शकतो, पण मी हे जनरलीच नोटीस केलेलं आहे की प्रत्येक वेळेला हे असंच म्हटलं जातं की माझी आई आली असती पण माझ्या आईला ना असं प्रॉब्लेम आहे, आई पप्पांमुळे अडकले, पप्पा आजारी आहेत, पप्पांना असं प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे आई येऊ शकत नाही, आजीचा तर प्रश्नच नाही, आणि वहिनीचं काय म्हणजे तिची मुलगी छोटी आहे त्याच्यामुळे ती नाही येऊ शकत, आणि अंटीची आई तिने खूप मेहनत घेतली, ती कसं कसं निभवून नेते, ती सगळं काही करते आहे, खरंच तिचे खूप उपकार आहेत आमच्यावर, ती खूपच जास्त तिला काम लागतं असं तसं. हे नुसतं बोललं म्हणजे होत नाही. नाव तुमचं लावता ना तुम्ही बाळाला, तुम्हाला नातू हवा होता, हां त्या विषयावर मी नंतर येते. सगळं नातू पाहिजे, त्या नातवाने तुमचं नाव लावलेलं पाहिजे, तुम्ही त्यांचे खरे आजी आजोबा, आम्ही आजी आजोबा आम्ही आजी आजोबा म्हणून मिरवणार ना, मी पणजी हे सगळं करणार. नंतर हा पोरगा पण मुलगा पण म्हणजे जो अंटे आहे तो पण मिरवणार, मी मुलाचा बाप मी मुलाचा बाप. अरे पण तुम्ही करता काय? हां, तुम्हाला जरा पण जमत नाही एवढं काय, असं काय झालं आहे की त्याची आई अजिबातच वडिलांना सोडून येऊ शकत नाही, जराही काही बघू शकत नाही, जराही काही करू शकत नाही, वहिनी नाही येऊ शकत, कोणीच नाही येऊ शकत, फक्त मिरवायला येऊ शकतात. जिथे मिरवण्याची गोष्ट असते, जिथे काही एन्जॉय करायचं असतं किंवा जिथे काही सोहळा असतो त्यावेळेला बरोबर येतात, तेव्हा सगळं शक्य होतं. पण काम करायचं म्हटलं की सतराशे साठ प्रॉब्लेम असतात. मला कळतच नाही. म्हणजे मी हे जनरली असं बघितलेलं आहे की मु मुलांना स्पेशली बॉईजना हे हा फार सॉफ्ट कॉर्नर असतो की आपले आईवडील म्हणजे बाबा तेच थकले आहेत, हालाकी ते काही त्यांचं वय पण नसतं, कधी कधी मुलीचे आईवडील जास्त वयस्कर असतात पण तरीही ते करतात. म्हणजे खरंच ही ना एकदम दुःखद गोष्ट वाटते मला, खूपच विचित्र गोष्ट वाटते की आपल्या इथे अशा काही पद्धती घालून दिलेल्या आहेत, त्या त्याचे मागे कारणं काही चांगलीही आहेत, जसं की आपण आपल्या घरी कम्फर्टेबल असतो, आईकडे कम्फर्टेबल असतो, पण आईकडे वगैरे करावं. पहिलं बाळंतपणामध्ये त्या मुलीसाठी पण एकदम अनकम्फर्टेबल वाटू शकतं, ती तिच्या आईकडेच कम्फर्टेबल असते, म्हणून ती प्रथा कदाचित पाळली गेली असावी. पण कसं हळूहळू हळू प्रत्येक गोष्टीचा वेगळाच अँगल दिला गेला आणि सगळ्या गोष्टी स्वतःच्या बाजूने कशा व वळवण्यात आल्या, हे मला थोडंसं I hope तुम्हाला कळत असेल मला काय म्हणायचं आहे. म्हणजे हा हे एक थोडंसं खेदजनक वाटतं. म्हणजे जर तुम्हाला नाही करता येत आहे किंवा तुम्हाला नाही पॉसिबल आहे, तुम्ही सि सिम्पली सांगा की बाबा नाही पॉसिबल आहे, त्यांना एवढं काही जमत नाही आहे, हे आवडीने करतात, त्यांना वाटतं, त्यां इच्छेने स्वतःच्या इच्छेने करतात. कारण का मला नाही वाटत की त्या आंटीच्या आईलाही इतकं इझी असेल, उलट तिला नवराही नाही आहे, ती एकटी बाई कसं काय मॅनेज करत असेल सगळं, पण ती करते ना.
एक तर तिच्याकडे काही ऑप्शन नाही आहे, नाही तर ती स्वइच्छेने करत आहे. पण तेच मुलाच्या आईवडिलांकडनं का नाही होत? नुसती कारणं सांगायला छप्पन्न कारणं असतात, पण खरं करायला लागलं ना की ह्यांची खरी रूपं कळतात. आता त्यांना काही त्या गोष्टीचा प्रॉब्लेम नाही आहे किंवा असेल तरी आपल्याला काही कळणार नाही आहे, पण हे जे एक्सक्यूज देतात ना, ही एक्सक्यूज तरी तुम्ही देऊ नका की असं आहे तसं आहे. कोणी विचारलं आहे का? कित्येक वेळेला आपण इव्हन त्या बरखा बिजुरीच्या वेळेला पण बघितलं, कोण होतं तिच्या सासरचे? कोणीच नाही. म्हणजे तो भाऊ देवदूतासारखा आहे म्हणून हां ठीक आहे, पण मला ना ह्या गोष्टी म माझी चिडचिड होते, मला चीड येते अशा गोष्टींची की तुमचं नाव, तुमचं हे सगळं, तुमचं पुढे तुमचा वारसा चालवणार आहे, पण तुम्हाला काहीच त्याची पडलेली नाही आहे, तुम्हाला काय नाही, फक्त मिरवायला पुढे. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, हा डिनायच करू शकत नाही की याला मुलगा नको होता. प्रत्येक वेळेला पावलो पावलावर ह्याने सांगितलेलं आहे की ह्याला मुलगाच हवा होता आणि वेगवेगळ्या रील्समार्फत किंवा ह्याच्या बोलण्यातनं ते क्लिअरली मेन्शन होत होतं की मला मुलगाच हवा आहे. राहिला प्रश्न त्याच्या बोलण्याचा की बाबा मला काहीही चाललं असतं, तर हेच स्टेटमेंट तू मुलगा होण्याच्या आधी का नाही पास केलंस? हां, तोपर्यंत तर कधीच बोलला नाही की मला काही झालं तरी चाललं असतं. झाल्यानंतर तर कोणीही बोलेल की मला काही झालं, अरे तर तुम्हाला पाहिजे तर पाहिजे, हां तेवढी हिंमत ठेवा. प्रत्येक गोष्टीला एक्सक्यूज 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 देण्यात काहीच पॉईंट नाही आहे ना. आई वडील का नाही आहेत, आई वडील का नाही करत, त्यांची एक्सक्यूज, मुलगा मुलगी काही चाललं असतं त्याची एक्सक्यूज. म्हणजे जे करायचं आहे जे आहे ते तुम्ही स्पष्ट का नाही, म्हणजे तुमचं रियालिटी लोकांना कळू नये हेच तुम्हाला दाखवायचं आहे ना. आणि रियालिटी तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न केला ना तरी ते कुठून ना कुठून तरी बाहेर येतंच, ते काही लपणार नाही आहे. ती एक ह्याने रील बनवलेली ते आजीबरोबर, असं ते एका साईडला आणि एका साईडला, मग तो एका साईडला होणार, मग आजी एका साईडला होणार, ते वाला ते टिणिणी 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 टिणे ती वाली जी आहे ना रील, ती त्या त्या म्युझिकवरती ती त्याने बनवलेली. त्याच्यात पण असंच होतं, आजीला देवदर्शनाला नातू पाठवते, पण आजी म्हणते की नाही मला पहिले नातू दे मग मी देवदर्शनाला जाणार, पहिले नातू की पहिले देवदर्शन. म्हणजे तिथेही नातूच पाहिजे होता. That was the first alarming thing की तिथे स्पष्टपणे तुम्ही लिहिलं आहे. आता ठीक आहे ते तुम्ही आता तुम्ही म्हणाल की नाही ते रील होतं, ते मस्करी आम्ही असंच मजा म्हणून, तर तुम्ही तिथे स्लॅश करू शकत होते ना नातू किंवा नात, का नाही, का नाही होऊ शकत? मग नंतर दुसऱ्यांनी बोललं की बोलायचं की नाही तुमचेच विचार असे आहेत, आमचे विचार असे नाही आहेत, जे दिसतं जे स्पष्ट आहे एवढी अक्कल तुम्हाला नाही आहे का न की आपण कसं लिहिलं पाहिजे, आपण एक इन्फ्लुएन्सर आहोत तर आपण लोकांसाठी कसं लोकांना इन्फ्लुएन्स केलं पाहिजे किंवा त्यांना कसं आपण त्यांच्यासमोर प्रेझेंट झालं पाहिजे, एवढी जर तुम्हाला अक्कल नसेल तर तुम्ही इन्फ्लुएन्सर म्हणवण्याच्या लायकीचेच नाही आहात. आणि सेकंडली, आता जेव्हा मुलगा झाला तेव्हा ती रील टाकण्यात आली, तुला मुलगा पाहिजे दिला, ज्याच्या घरी लक्ष्मीचा वास असतो, ज्याच्या घरी लक्ष्मीला आदर दिला जातो, त्याच्याच घरी नारायणाचा वास असतो, त्याच घरी नारायण येतो. अरे काय आहे हे? म्हणजे ज्यांना मुली झाल्या, ज्यांच्या घरात मुली आहेत त्यांच्या घरामध्ये काही म्हणजे लक्ष्मीला मान सन्मान नाही आहे की बाबा ज्यांना मुलगे होत नाही, ज्यांना इच्छा आहे मुलगा असावा एक आणि ज्यांना होत नाही त्यांचं काही प्रॉब्लेम आहे किंवा त्यांना त्यांना व्यवस्थित सांभाळता येत नाही आहे लक्ष्मीला किंवा ते लक्ष्मीचा आदर करत नाही, असा अर्थ होतो का त्याचा? म्हणजे ते भलेही कोणाचंही कोट असू दे, मला वाटतच नाही, शक्यच नाही की स्वामी हे असं काहीतरी बोलले असतील. हे तुम्ही स्वतःच काहीतरी वेगळं स्वतः त्यांच्या नावावरती खपवत आहात. हां, स्वामींच्या नावावर. म्हणजे तुम्ही काय लेवलचे, किती खालच्या निकृष्ट दर्जाची माणसं असाल. मुलगी झाली तर म्हणायचं लक्ष्मी आली, मुलगा झाला म्हणायचं लक्ष्मीसाठी नारायण आला. अरे लक्ष्मी आणि नारायणाचं काय रिलेशन आहे ते तरी आधी विचार करा. काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं, खरं तर गरजच नाही आहे तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं एक्सप्लेनेशन द्यायची. ह्याला काय अर्थ आहे या स्टेटमेंटला की ज्या घरात लक्ष्मीचा वास असतो, ज्या घरात लक्ष्मीला आदर दिला जातो त्याच घरी नारायण येतो. अरे तुमचा मुलगा आहे तो, तुम्हाला मूल झाला आहे, तर लक्ष्मीसाठी नारायण कुठून आला? कुठल्या लक्ष्मीसाठी नारायण आला? काय प्रकार काय आहे हा? म्हणजे लक्ष्मी नारायण पती पत्नी होते की भाऊ बहीण होते की आई मुलगा होते? काय सेन्सच बनत नाही आहे तुमच्या या स्टेटमेंटचा. मग त्या अर्थाने जर मुलगी झाली कोणाच्या घरी तर मग ती नारायणासाठी आली आहे, मग त्यांच्या घरामध्ये नारायणाला मान आहे ना, कारण लक्ष्मी आणि नारायण दोघांनाही तेवढाच मान दिला गेला पाहिजे. काय सेन्स काय आहे या गोष्टीचा? ऑल इन ऑल मला ह्याच्याबद्दल काही म्हणायचंच नाही आणि मी या गोष्टी बिलीव्हच करत नाही. हे सगळं काही सायन्स आहे आणि सायन्स ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे की कशामुळे काय होतं, कशामुळे काय, ते आपल्या हातात नाहीच आहे. आणि ह्या सगळ्या भाकडकथा आहेत की ह्याच्या घरातच मुलगी होते, त्याच्या घरात तसं असेल तरच मुलगा होतो, असं काहीही नाही आहे. मुलीही खूप चांगल्या पद्धतीने घर सांभाळतात. ज्यांच्या घरात मुलं नाहीच आहेत त्यांच्या त्यांच्या घरात पण मी आईवडिलांना सुखाने नांदताना पाहिलेलं आहे. तर त्याच्यामुळे हे जे काहीतरी बोलायचं प- पद्धत आहे ना, ते आपल्या अपब्रिंगिंगवर आहे, आपल्या ह्याच्यावर आहे की मुलगा झाला तर तो सांभाळेल, मुलगी झाली तर ती, दोघेही सांभाळतात. जसं तुम्ही त्यांना शिकवण द्याल, जसं तुम्ही त्यांना अपब्रिंगिंग द्याल तसं. आणि मुळातच मुलांना जन्माला घालणं हे आईवडिलांचं पुढचं त्यांचं हे करून ठेवणं, सोय करून ठेवणं, म्हणून तुम्ही मुलांना जन्माला घालता का? हां, ह्याने नक्कीच घातलं असेल, कारण ह्याला सगळ्यांकडनंच काही ना काहीतरी अपेक्षा आहेत. कारण हा एक नंबरचा निठल्ला माणूस आहे. हा आयुष्यात स्वतः कधीच काही स्वतःच्या बळावर केलेलं नाही आहे ह्याने. ह्याला सगळ्या सगळ्यामध्ये सगळ्यांची हेल्प लागते. मसाला करायला आईची हेल्प लागते, शूट करायला आजीची हेल्प लागते, त्याच्यानंतर म्हणजे काय recipe वगैरे दाखवायला कंटेंटसाठी आजी लागते, त्याच्यानंतर बायको लागते, बायको कमावते आहे. हा काय करतोय? आणि आता अक्षरशः लोकांकडे पण लोक आता बाकी सगळे झाले वापरून, तर आता लोकांच्या मागे लागलाय. माझ्या आईच्या नावाने मला म्हणे कंपनी काढायची आहे मसाल्याची आणि म्हणून तुम्ही तुमच्या सर्वांची मला साथ हवी आहे आणि माझं हे स्वप्न आहे. अरे तुला तू स्वप्न आम्हाला विचारून बघितलं होतंस? स्वप्न काय बघतोस तू असली फालतू स्वप्न जी दुसऱ्यांच्या जीवावर तुला पूर्ण करायची असतात. आणि सुनेचं सगळं काही करायला किंवा काही तिथे असेल तर ह्याचे बाबा आजारी आहेत, हां माझ्या पप्पांना बरं नाही म्हणून आई येऊ शकत नाही, पप्पांचं असं आहे तसं आहे तसं आहे. आणि मग एरवी सगळी कामं करायला जिथे पैसे येणार असतील तिथे याच्या पप्पांना सगळं बरं असतं, सगळीकडचे कॉन्ट्रॅक्ट घेतात, सगळं काही करतात. हां आफ्टर ऑल तो त्यांचा लुकआउट आहे, त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही आहे. पण then again तुम्ही स्वतःचं स्टेटमेंट कॉन्ट्राडिक्ट करता ना, म्हणजे तुम्ही जितकं दाखवता की हां आमची फॅमिली खूप छान सुंदर हॅप्पी फॅमिली, तसं ते चित्र नाही आहे. ते तुम्ही उगाचच ते चाललंय म्हणून चाललंय, लोकांना गंडवता येते तोपर्यंत गंडवा. आणि ह्याने पण तेच त्याच उद्देशाने ह्याला तो ह्याची मेंटॅलिटीच ती आहे. ह्याला मुलगा ह्याचसाठी हवा होता की एकतर म्हणजे आपला वचक राहील बाबा, म्हणजे अजून आपल्याला थोडी शायनिंग मारता येईल, कारण भावाला मुलगी आहे, भावाने सेकंड ट्राय केला आणि झाला तर ठीक आहे, पण तोपर्यंत तर आपलंच ना बाई, आपल्याला तर फर्स्ट टाईममध्येच लॉटरी लागली वगैरे ह्या थिंकिंगचा हा माणूस आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा आता ते एनकॅश करणार आहे, आता त्याला ते पण एनकॅश करायचं असेल, बच्चा दिखाव पैसे कमाव, तर आता तेच त्याच्यावर. आणि हाच नाही याचा भाऊ पण, म्हणजे यांचं खानदान लागलं आहे एका एका गोष्टीवरती छापायला. हे पण नेपोटिझमचाच प्रकार आहे. एकाच दोघेही भाऊ म्हणजे भा भाऊ पण वहिनीच्या जीवावर वहिनीच्या डिलिव्हरीवर छापतोय, हा आता छापतोच आहे नवरा म्हणून, पण दीर पण छापतोय. काय लेवलची माणसं आहे ती. बायकोला जेव्हा खायला घेऊन जायचा तेव्हा अक्षरशः एक एक पै आणि पै मोजून दाखवायचा प्रत्येक वेळेला, हे पाहिजे हिला, ते पाहिजे हिला, नुसतं खायचं लागलंय, अजून झालं का तुझं, अजून पाहिजे का हे ते. कुठे खायला घेऊन गेला तिथे पंचवीस रुपये एक्स्ट्रा चटणीचे लावले असतील तर मग मी घरून नारळ आणून दिला तर कमी. म्हणजे ह्याची काय लायकी काय आहे, हा कसं काय असं बोलू शकतो? किंवा इतकं तर बाबा तू सगळं घरातच कर आणि घरातच खा ना बाबा, कशाला ते तरी घेऊन जातो, घेऊन जातोस तर जातोस, तर मग खा ना दिलखुलासपणे, ते पोटाला जरी चांगलं लागू दे, कशाला उगाचच प्रत्येक गोष्टीमध्ये मोजायचं आणि नारळ दिला का वगैरे. काय बाकी काय मेहनत नसते का, नुसतं नारळ आणून तुझ्या डोक्यावर फोडते, हां मग चटणी होणार. डोक्यात जाऊ नको रे, काय पण बडबडत असतो पागलसारखा, बघावं तेव्हा नुसतं आपल्या खाण्यावरून बोलणार, का काय केलं तर बोलणार. इतका म्हणजे इतका वाह्यात मुलगा मी कधीच बघितला नसेल. म्हणजे तो झमुरात आहेच, त्याचं तर नावच झमुरा पडलंय, पण हा पण काय कमीचा नाही आहे, हा पण नेक्स्ट लेवल झमुराच आहे. त्याची बायको पण नेपाळीण, तिथे टी शर्ट घालायचं काय आणि त्याच्यावरती ओढणी वगैरे घ्यायची. अरे मग तुम्ही असे कपडे घालू नका, जरा लूज कपडे, लूज टी शर्ट घाला, म्हणजे जेणेकरून जरा व्यवस्थित दिसेल. म्हणजे काय प्रकार काय आहे, गावठीपणा म्हणजे किती अल्ट्रा प्रो मॅक्स लेवल गा गावठीपणा चाललाय तुमचा. अशा बायकांना कोण बाबा ठेवून घेतं असं ऑफिसमध्ये वगैरे असं? मला तर वाटत नाही की काय काम करत असेल, काय पोझिशन असेल आणि काय करत असेल. हे शिक्षणाचे बोंबाबोंब, हा तर अनपडच आहे, याला सो आणि ओकेच्या पुढे काहीच बोलता येत नाही. कोणाला काहीही बोलायचं तर सो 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 बस एवढंच बोलायचं, आणि कोणी काय उत्तर दिलं की बोलायचं ओके ओके.
आणि काय तर आपण आपला ना एक जर्नीचा वेगळा व्हिडिओ बनवूया. आता तू जास्त काही बोलू नको, आपण आहे ना एक स्पेशल व्हिडिओ बनवूया आपली प्रेग्नन्सी जर्नी. अरे नको ना बाबा, आम्ही बघितलं तेवढं बस झालं, बघितली आम्ही तुमची जर्नी, अजून काय बाकी राहिलं आहे? आता जे काही झालंय त्याच्यावर आणि एक वेगळा व्हिडिओ काढणार. आणि ह्यांचे सिट डाऊन व्हिडिओज इतके बकवास असतात ना की हबा त्या आंटीला पण काही म्हणजे फक्त नावाला येते सुशिक्षित, पण तिचं पण तोच प्रॉब्लेम, नुसता दिखावा, नुसतं नाकाचा शेंडा असा उडवत बोलायचं, खूप मोठं घमंड, आपल्याला सगळ्यातलं सगळं माहिती आहे, आपण तर बाबा खूपच हुशार आहे, अशा आविर्भावात वावरते ती. खूप लोकांनी तिला कमेंट पण केल्या होत्या, बाकी सगळं जाऊ दे तो कोणासारखं दिसतो वगैरे, फक्त नाक कोणावर गेलंय ते सांग, कारण काहीतरी तो पकोड्यासारखं नाक झालं होतं. हां, झमुराच्या बोंड्यापेक्षा पण झमुराचा बोंडा सुजला तर कसं होईल तसंच नाक. आणि ते ओठ तर काय म्हशरे लावते की काय करते की काय माहिती, एकदम काळे निळेच पडलेले असतात बघा तेव्हा. आणि डिलिव्हरीच्या वेळेला आधी मला भीती वाटते, मला भीती वाटते, भीती वाटते, ह्याला इतकी भीती वाटत होती जेवढी तिला पण वाटत नव्हती, आणि तिला उगाचच घाबरवत होता. तिला आणि विचारतो तुला भीती वाटते का, तुला नर्वस वाटते का, तुला नर्वस तर ह्याला बोलता येत नाही, हां पण तुला भीती वाटते का, तुला भीती वाटते का, कसं वाटतंय, भीती तर नाही वाटत आहे ना? अरे बाबा तुला कसली एवढी भीती वाटते, तुझं काय होणार आहे की तुझ्यातनं बाहेर येणार आहे की काय होणार आहे, तू कशाला एवढा घाबरतोय? हा चल बाबा, आता काळजी आणि हे सगळं गोष्ट जर तुला काळजीपोटी असं वाटत असेल तर प्रोसेसच्या वेळेलाच विचार करायला पाहिजे होता ना. प्रोसेस करताना नाही का वाटलं की बाबा दुखेल किंवा काय होईल की नंतर कसं होईल, तेव्हा नाही भीती वाटली, मग आता प्रोसेसच्या आउटकमच्या वेळेला भीती वाटते. आणि झोपेचं तर बापरे, म्हणजे झोपच होत नाही, म्हणजे झोपच होत नाही, एक दिवस नाही झालं, पहिलाच दिवस बाळ, आता त्या बाळासाठी पण नवीन आहे ना सगळं बाबा, तो इतके दिवस आत होता, आता ते बाहेर आलंय, तर त्याला पण थोडा वेळ लागेल ना अडॅप्ट व्हायला, बाहेरच्या गोष्टींशी जुळवून घ्यायला. तर कसं एक्सपेक्ट कर करू शकता तुम्ही? आणि प्रत्येक आईवडील हे सहन करतो, प्रत्येक आईवडिलांच्या आयुष्यात हे येतं. तू पहिल्याच दिवशी याचं इतकं चालू झालं, माझं झोप, माझं हे, आणि याला झोपायलाच मिळत नाही आहे, माझं असं होतं आहे, हे असं असतं. जे निठल्ले लोकं असतात ना, ज्यांना काही मेहनतीचा गंध नसतो, काहीही करायचं नसतं, आयतं सगळं मिळत जातं, त्यांना थोडंसं जरा काहीतरी असं एक्स्ट्रा काही जरा त्यांच्या रुटीनच्या वेगळं गेलं किंवा आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर काहीतरी करावं लागलं ना की असं असतं. आतापर्यंत ह्याची खाण्याची पिण्याची तर नाटकं आपण बघितलेलीच आहे, आता याचं झोपेचं नाटक बघा. ही जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की सगळं जे काही आहे ते आपल्या घरच्यांसारखं आहे, म्हणजे माझ्यासारखं, माझ्या पप्पांसारखं, असं ह्या अशा लोकांच्या अशा असे जे मुलगे असतात स्पेशली या अंट्यासारखे, त्यांचं हे असं असतं. तर तसंच आवाज पण एकदम खणखणीत आहे हां, माझ्यासारखा आणि माझ्या पप्पांसारखा. अरे तुझ्या त्या अंटीचा आवाज, नेपाळणीचा आवाज, जागते राहा, तिचा आवाज पण खणखणीतच आहे. तुला काय वाटलं? कधी ऐकलंय ना, नीट ऐकलंय ना का तिचा आवाज? हां, तिचा आवाज तुला वाटत असेल मधुर कोकिळेसारखा, पण तो खणखणीतच आहे. आणि काय ती अनाऊन्समेंट केली, कशी ती अनाऊन्समेंट, एखाद्या व्यक्ती कसं ना आपल्या बायकोला घेऊन दोघांनी मिळून म्हणजे काहीतरी व्हिडिओ करायचे म्हणून करायचं. ते मित्रांना आणि मैत्रिणीला घेऊन आला आणि त्यांना विचारतो मला काय झालंय तुम्ही सांगा, ते सांगते.
शी, म्हणजे इतका नॉनसेन्स आपल्याला काय झालं आहे ह्या गोष्टीचं रे म्हणजे रिव्हील करण्याचं इतका नॉनसेन्स प्रकार मी कधीच बघितला नसेल. इतकं फालतू होतं ते, काय होतं. आणि बाराव्या दिवशी पाण्यात वगैरे घालतात ती गोष्ट एक आहे, ते एक आपण शास्त्र म्हणून करू शकतो. पण मला आजकाल तर बाबा लोकं असं करतात की फक्त शास्त्र म्हणून पाण्यात घालतात, बाकी जास्त खूप स्ट्रेस नाही करत. ह्यांचा तर पूर्ण सोहळाच झाला आणि अजून बारसं करणार म्हणे. काय म्हणजे ती ओली बाळंतीण ज्याच्यामध्ये तिचं सीझर झालं आहे आणि तरी तुम्ही लोकांचं काय ह्यांच्या प्रथा परंपरा, आणि त्याच्यात पण वडिलांना सांगतो तिला दूध येऊ दे, तिला दूध येऊ दे म्हणून तुम्ही गाऱ्हाणं घाला. त्या वडिलांचा चेहरा बघितला किती ऑकवर्ड करायचं ते. आपल्या सुनेला दूध येण्यासाठी आता सासरा गाऱ्हाणं घालणार. शी यार, इतके खराब क्वालिटीचे व्हिडिओज असतात ना सगळ्याच बाजूने, म्हणजे कंटेंट वाईज, त्याच्यानंतर बघण्यासाठी ते पण ब व्हिडिओ वाईज, त्याच्यानंतर जे आवाज साऊंड क्वालिटी वाईज, काही म्हणजे काहीच याच्या व्हिडिओमध्ये बघण्यासारखं नसतं. हा त्याच्यात पण काही सुधारणा आणत नाही आहे, नुसतं तेच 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 चाललं आहे. थोडं असं आता आपल्याला देवाच्या कृपेने व्यवस्थित चाललं आहे तर आपण आपल्या ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावं, अजून काहीतरी चांगलं बेटर लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा, ते नाहीच आहे यांना. सगळं जितकं जास्त मिळेल तितकं आपलं ओढत राहायचं ओढत राहायचं, फक्त लोकांकडनं अपेक्षा ठेवायच्या. हे लोकांना काय देतात हे नाही बघत हे. जसं की साधा एक डिनॉईज करू शकतो आपण, थोडं आजूबाजूचा जो आवाज असतो तो कमी करायचा जेणेकरून आपला आवाज लोकांपर्यंत जास्त पोहोचला पाहिजे. तितकंही या माणसाला जमू नये. इतका आवाज असतो पॅ पॅ पू पू, आणि तो हवेचा आवाज तर असतोच, तो तर असतोच. ते सगळ्या आवाजामध्ये ति त्यात हा काय माईक वापरतो की नाही वापरत की काय करतो ते पण नाही माहिती. हे लोकं काय बोलत असतात ते पण काहीच ऐकायला येत नाही त्याच्यामध्ये. पण कधीच याने त्याच्यावरती काम नाही केलं किंवा त्याच्यावर आपण एडिटिंगमध्ये काहीतरी करू शकतो, थोडासा आजूबाजूचा आवाज कमी करू शकतो, आपला पिच थोडा वाढवू शकतो. नाही, एवढी कोण मेहनत घेणार ना, असा उचलायचा आणि टाकून द्यायचा, ऐकाय आणि नाही काय. तसे तिच्या घरचे थोडे बरे वाटत होते, मावशी वगैरे, आणि ज्या पद्धतीने ते हिच्या ह्याच्याकडे बघत होते त्यावरून असं वाटत होतं की त्यांच्या घरात बाबा आता काय आलाय आहे बाबा, आपल्या घरातल्या एका मुलीने केला आहे म्हणून खपला आहे तो आता, नाहीतर खरं तर त्याचं काय स्टँडर्ड आहे, त्याला काय समजतात ते त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट होतं. याची वायफळ बडबड फालतूची. आणि वरून त्या मावशीला म्हणतो की ह्या काय करावकेच्या ऑर्डर घेतात, करावकेच्या ऑर्डर ऑर्डर घ्यायला काय ते मसाला विकते? हां, पाचशे ग्राम करावके द्या, शंभर ग्राम करावके द्या, पान पन्नास ग्राम मावशी द्या, असं थोडी असतं. अरे काय करावकेची ऑर्डर, अरे बुकिंग्स घेतात म्हणावं, किंवा ह्या येतात तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्यांना विचारा, त्यांची अपॉइंटमेंट घ्या किंवा त्यांना तुम्ही बुक करू शकता सिंगिंगसाठी वगैरे, असं म्हणावं ना.
बुकिंग्स ओपन असं असतं ना की ऑर्डर्स घेतल्या जातील, इथे कराओकेच्या ऑर्डर्स घेतल्या जातील. आणि साधं याला थालीपीठ माहिती नाही. अरे तू कसला कोकणी आणि कसलं काय तू बाबा, ते मटण आणि काय ते बकरा बळी याच्या पलीकडे काय बघितलंस की नाही जग? तुमच्या कोकणात बहुतेक तेवढंच आहे, मच्छी मटण मच्छी मटण बास. बाकी असे काही पदार्थ बनतात हे काय माहिती आहे की नाही आहे? कसलं ते पीठ हे छान बनवतात, कसलं पीठ? ते बायकोचं तोंड बघितलं कसं झालं होतं थालीपीठ बोलताना. म्हणजे मी पण कोकणातलीच आहे, पण अशा माणसांकडे बघून ना मला अक्षरशः असं वाटतं की लाज आणतात, लाज अक्षरशः. म्हणजे ह्यांनी ना कोकणकरांना, कोकणकर नाही म्हणायचं आहे असं मला लोकांनी सांगितलं आहे, कोकणस्थांना लाज आणलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. हा तो झमुरा, ती कोकण कन्या आणि तो ससुला, हे सगळे सगळे म्हणजे ह्यांनी लाज आणली, लाज. आणि जाता जाता तुमच्याबरोबर एक एपिक सीन सांगून जाते तुम्हाला. खरंच इतकं मस्त, इतकं मजा ना, फुल ऑन त्या मावशींनी त्याची इज्जत काढली तिकडे. तिकडे आया असतात, त्या आया कशा असतात तर तुम्हाला माहितीच आहे की कोणाचं काही ऐकत नाही आणि ते आपलं काम करतात. आणि ऑब्व्हियसली त्यांना अपेक्षा असते की ते रूढी परंपरागत आपण खुशीने काही त्यांना देतो ना. तुम्ही खुशीने <laughs> म्हणता पण त्यांचं एक सर्टन अमाऊंट त्यांची अपेक्षा असते आणि जर तुम्ही तेवढे दिलीत तर ठीक आहे, नाही दिलीत तर काही फरक नाही पडत. फरक थोडाफार तळतळाट नाही तर शिव्या बिव्या घालतात त्या थोडं, ते तर असतंच असं, कारण त्यांचं काम पण तसं आहे थोडं खूप आपण म्हणू शकतो की घाणीतलं काम आहे थोडं तुमचं सगळं उपसायचं आणि तुमचं सगळं हे सोपं नाही आहे डेफिनेटली, आणि ते डिझर्व करतात. तर हा नवखा आत्ता झालेला ताजा ताजा बाप <laughs> ह्याने काय माहिती या चिंदी चोराने तिला काय दिलं असं, तर तिला म्हणे की हिचं चांगलंच आज नशीब फळफळलं माझ्या लेकामुळे, हिचा चांगलाच खिसा गरम झाला. ती कसली, ती काय ऐकून घेते तुला, तुला काय बाबा, तुला काय वाटलं, तुला मोठा तू सेट आहे का? तिने पण मस्तपैकी एक लगावून दिला. असा कोणाचा पोरगा जन्माला आला माझा खिसा गरम करायला, आला मोठा चिंदी शेट. म्हणजे किती माज दाखवायचा ना, आणि माज पण त्याच ठिकाणी दाखवायचा जिथे लोक खपून घेतात. म्हणजे ह्या लोकांना असं वाटतं ना की यांचं जे पब्लिक आहे ना, हे यांचं काहीतरी फालतू, यांच्या हुशाऱ्या आणि यांचा सावकारगिरी खपवून घेतात ना, म्हणून दुनिया खपवेल. रियालिटीमध्ये या, आट्यावर मारणार लोक तुम्हाला. असो तर मग मंडळी, याच नोटवरती आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.